विपुल दक्षिण भागदेशी डोंबा विधान नगरी वर राजहर्मी. स्वेच्छा वसे यती मुनीश्वर वेशधारी श्रीमंत चक्रधर राज्य करी स्वभक्ती. श्रीमंत चक्रधर राज्य करी स्वभक्ती. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. कालच्या अवसरामध्ये शिळा वाहने म्हणजे देवळाच्या आवारात स्वामींना स्नानासाठी भक्तिजनांना एक शिळा पसंत पडली. मग ती शिळा उचलून त्यांनी दारवंठ्यापर्यंत आणली, परंतु दारवंठ्यात ती उभी करून आत काही घेता येईना. म्हणून स्वामी लघु परिसराला गेले होते आणि तिथून आल्यानंतर स्वामीला वाटलं आपण मी थोडी मदत करावी, म्हणून स्वामी श्रीकर लावला आणि ती शिळा ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी ठेवली गेली. दुसरी लीळा अशी होती की दायंबा नेहमी प्रश्न करायचे स्वामींना की जमिनीत धन किती आहे, कुठं आहे, कसं आहे, ते धन मिळण्यासाठी काय करायला पाहिजे. तर देव म्हणतात धन पावलं पावली आहे, पण ते जर तुम्ही धनाच्या मागं लागलं तर तुम्हाला ईश्वर अंतरत. एक तर तुम्हाला आम्ही भेटू, नाही तर एक तर तुम्हाला धन भेटत. धनाचा त्याग केला तर आम्ही भेटू, आणि धनाचा तुम्ही जर मोह केला तर तुम्हाला धन मिळेल, पण तिथून काय होतील, तुम्हाला नरक होतील. कारण धन आले की अष्टभोग आले, अष्टभोग आले की नरकाचीच वाट चालाय आणि ईश्वर अंतरतो. तेव्हा तुम्हाला एक तर धन तरी मिळेल, नाही तर एक तर आम्ही तरी मिळू. म्हणून देवाने विश्लेषण केलं. मग त्यांनी धनाची अपेक्षा किंवा उपभोगाची अपेक्षा काय केली, दायंबानी सोडून दिली. त्यानंतर शिन्नस्थळी अवस्थान, स्वामी शिन्नस्थळीला 15 दिवस थांबले जोगेश्वरून आल्यावर. नंतर गणपत आपेची भेट आऊसानीच केली, कारण गणपत आपे सराळ्याचे होते आणि त्याची भेट होण्यासाठी आऊसानी मध्यस्थी केली आणि आऊसा आमचे स्वामीचे गुण गायचे, त्याच्यामुळे गणपत आपेवांना स्वामींना भेटावं अशी इच्छा झाली. आणि मग गणपत आपयो शिन्नस्थळीला म्हणजे डोमेग्रामला आमच्या स्वामीच्या दर्शनाला आले. तर अशा प्रकारे हे आपल्याला काल 4 लीळा झाल्या. आता आजची लीळा आहे आऊ स्तुती म्हणजे आऊला स्थिती झाली आणि ती स्थितीच्या भारात आमच्या स्वामींचं काय करते, स्तुती करते, वर्णन करते. पण तिने जे काय वर्णन केलंय ते आमच्या स्वामीने योग्य वाटत नाही. म्हणून स्वामी काय म्हणतात की तुम्हाला काहीतरी शिक्षा पण करायला पाहिजे, किंवा ती औसा म्हणते मला शिक्षा पण करा, माझ्याकडनं चुकलं, गणपत आप्योना काही शिक्षा पण करू नका. अशी ही आजची लीळा आहे. तर ह्या आजच्या लीळेमध्ये स्वामी काय म्हणतात ते पाहू. आम्ही गणपत आप्योनी केलेल्या आदर सत्कार मान मान्यता पाहून औसाला स्थिती झाली. कारण ही औसा म्हणत होती आमच्या स्वामीजवळ राव येऊ रंक येऊ, तिथं काही मान सन्मान नसतो, काही नसतो. परंतु या गणपत आप्योंचा मान सन्मान झालेला पाहून औसाला काय झाली, स्थिती झाली. त्या स्थितीच्या भारात ती काय म्हणते पहा. सिंहनारायणच्या दारवंठामध्ये एक बाबरीचे काटेरी झाड होते. जिथं देव बसले होते त्याच ठिकाणी एक काटेरी झाड होते त्या सिंहनारायणच्या दारवंट्या पुढं. स्थितीच्या भारात ती त्या काठीवर चढली, म्हणजे त्या काटेरी झाडावरच चढली आणि वर बसून आमची स्तुती करू लागली. ती स्वामीची स्तुती करू लागली. ती स्तुती करताना काय म्हणते पहा. स्वामी कामधेनू आहेत, स्वामी कल्पतरू आहेत, स्वामी चिंतामणी आहेत. आता ही जी स्तुती आहे, ही स्तुती आणि हे कार्य हे सगळं देवतेच आहे. म्हणजे असं हे हीन कार्य किंवा हीन स्तुती करणं हे आमच्या स्वामींना पटलं नाही. पण ही औसा अज्ञान होती, तिला काय त्या एवढं गोष्टीचं ज्ञान नव्हतं. म्हणून ती काय म्हणते, आमची स्तुती कामधेनू आहेत. जसं कामधेनूकडनं काही प्राप्त होते ना, अन्न प्राप्त होते, किंवा कल्पतरू, जे आपण जे कल्पतरू वृक्ष आहे त्या वृक्षापासून तुम्ही जी काही कल्पना करताल, जी अपेक्षा करताल ते मिळतं. आणि चिंतामणी, जो मणी आहे तुम्ही जे चिंतन करताल ते मणीपासून, चिंतामणीपासून प्राप्त होते. असे तिने जे काय स्वामींना ह्या तीन विषयावरून जी काय स्तुती केली हे स्वामीने काही पटलं नाही. पण तिने बिचारीने अज्ञान अवस्थेत केलं आणि स्थितीच्या भारात केलं. गणपत आपल्या तिच्या प्रत्येक वाक्यासारखे होय आऊदेवी, हो खरे आहे हो आऊदेवी असे म्हणत. जशी ती स्वामींची कामधेनू, कल्पतरू किंवा चिंतामणी ह्याला धरून ती स्वामीची स्तुती करायची आणि स्वामी आपला गणपत आपयो त्या गोष्टीला होकार द्यायची.
आम्ही त्यांचे हे सगळे औसाच्या स्तुतीला प्रतिसाद देणे ऐकले. शिवनारायणच्या दारवट्यात उभे राहून आम्ही त्यांना म्हणालो, काय हो भट्टो, अहो औसा एक स्त्री आहे, अज्ञान आहे, स्तुती करीत आहे आणि तुम्ही प्रशंसापूर्वक त्यांना प्रतिसाद देत आहात. औसा एक स्त्री आहे, अज्ञान आहे, तिला काय कोण्या गोष्टीचं ज्ञान नाही. की हे जे तीन उपमा दिले आहेत, ह्या तीन उपमात आणि परमेश्वरात जमीन आसमानाचा फरक आहे. आणि परमेश्वराला कशाची बी उपमा देऊन चालत नाही. परमेश्वराची उपमा खूप वेगळीच आहे. तो सर्वज्ञ सर्व साक्षी आहे, आघात आहे. आणि अशाला तुम्ही कल्पतरू किंवा कामधेनू किंवा चिंतामणी असे तुम्ही उपमा देतात, होकार देतात, हे चुकीचं आहे. असं देव काय करतात, त्या गणपत आपिवाला बोलतात की तुम्ही त्यांना हे प्रतिसाद कसं काय देता आणि तुम्ही कसे विद्वान पंडित आहात, तुम्ही जाणते आहात, तुम्हाला समजायला पाहिजे की देवतात आणि परमेश्वरात किती अंतर आहे ते. अहो तुम्ही विद्वान आहात, शास्त्राचे जाणकार आहात, मग असे कसे तिच्या स्तुतीतील उपमाना तुम्ही रुकार का देता, म्हणजे तुम्ही होकार का देता? कारण ती चुकीचं बोलते का बरोबर बोलते आता तुम्ही काहीच विचार करत नाही. तुम्हाला समजायला हवे, कामधेनू म्हणजे एकाच्या दारी बांधलेली जनावर, तसं परमेश्वर काय कोणाच्या दारी बांधलेला जनावर आहे काय असं तुम्हाला वाटते? कारण गाई कामधेनू ही गाई आहे आणि ती एक कसं आहे पशुयोनीमध्ये. आता ते सामर्थ्याचं कार्य देवता करते हा विषय वेगळा आहे, पण तिचं उपमा परमेश्वराला देणं हे चुकीचं आहे असं देव काय म्हणतात, गणपत आपल्याला म्हणतात. आणि कल्पवृक्ष तो बी एक प्रकारचा दारासमोर उगवलेलं झाड आहे आणि या झाडाची तुम्ही परमेश्वराला कशी का उपमा देता? चिंतामणी हा एक गळ्यातला मणी आहे आणि तोही काय करतो, जे चिंतन कराल ते देतो. मग तुम्ही त्या परमेश्वराला त्या योग्यतेने कसं काय पाहता? म्हणजे हे जे तुम्ही तिन्ही गोष्टीची जी उपमा देऊन त्याला होकार देता, हे औसाला ज्ञान नाही किंवा ती अज्ञान आहे, पण तुम्ही तरी होकार द्यायला नाही पाहिजे. कोठे के अचंत अनंत शक्ती आणि के परमेश्वर, एक हेच आहे ना आपलं वचन आहे. देव का म्हणतात कुठं अचंत अनंत शक्ती परमेश्वर आणि कुठे चिंतामणी कामधेनू. म्हणजे चिंतामणी कामधेनू जे आहे ते आणि परमेश्वरामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याच्यामुळे परमेश्वराला चिंतामणी कामधेनू कल्पवृक्ष अशी उपमा देणं हे चुकीचं आहे. तुम्ही खुशाल त्यांची तुलना करत आहात, तुमच्यासारख्या विद्वान शास्त्रवक्त्याला हे शोभत नाही. म्हणजे देव गणपत आपल्याला रागवले की तुम्ही परमेश्वराची स्तुती त्या नाशिवंत वस्तू म्हणजे ह्या कामधेनू म्हणा किंवा चिंतामणी म्हणा, ह्यांच्याशी तुम्ही ह्या कल्पवृक्ष म्हणा, ह्यांच्याशी तुम्ही कशी काय स्तुती करता, ह्यांच्याशी कशी काय बरोबरी करता? तुम्ही फार मोठा अपराध करून शिक्षेला पात्र झाला आहात, त्याबद्दल तुम्हाला शिक्षा करावीच लागेल. असे कोण म्हणतात? स्वामी गणपती आपल्याला म्हणतात. यावर औसा काय म्हणते पहा. नका नका स्वामी जगन्नाथा, ते राजमान्य राजश्री ब्राह्मण आहेत, त्यांना नका काही शिक्षा देऊ. त्यांना काय शिक्षा द्यायची असेल तर ती त्यांच्याऐवजी मला द्या. कारण हिच्याकडनं चूक झाली खरी पहिली. हिनी जर असं म्हटलं नसतं तर त्याने हुकार दिला नसता. हिनी म्हटल्यामुळे त्यांना हुकार द्यायची वेळ आली. आणि ते सुद्धा ईश्वरच्या ज्ञानाने ते अज्ञानच म्हणावं लागलं. पण स्वामीचं काय म्हणणं की तुम्ही विद्वान पंडित आहात, शास्त्र जाणणारे आहात, तुम्हाला देवता परमेश्वराचा अंतर फरक तर समजतो, मग तुम्ही हुकार कसं काय देता? ती औसा म्हणते त्यांना शिक्षा देऊ नका, माझा अपराध आहे, मला शिक्षा करा. खरी अपराधी मी आहे. औसा झटकन काठीवरून खाली उडी टाकून आमच्या श्रीचरणावर मस्तक ठेवून ती म्हणाली. देव काय म्हणतात पहा, नाही नायका, आम्ही त्यांनाही शिक्षा देत नाही आणि तुम्हालाही देत नाही. कारण देवाला माहिती आहे दोन्ही अज्ञानच जीवन, यांना शिक्षा देऊन काय उपयोग आहे. मग देव म्हणतात तुम्हाला बी नाही आणि त्यांना बी नाही. पण आम्ही हास्य स्वीकारून औसाला असे म्हणून गणपती आप्पांना समजावीत पुढे म्हणालो, भट्टो अहो, चिंतामणी कल्पवृक्ष कामधेनू ही परिमित आणि विशिष्ट फळ देण्याचं समर्थ असतात. हे परिमित आहे, म्हणजे देवता आपल्या सामर्थ्याचे कार्य करते. कारण हे कसं आहे, जरी चिंतामणी कल्पवृक्ष जरी असलं तरी हे सगळं देवतेचं कार्य आहे, ह्याच्यात परमेश्वराचा काही अर्थार्थी संबंध येत नाही. पण तुम्ही त्या परमेश्वराला उपमा देणं हे चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, सामर्थ्याच्या बाबतीतही अगदी सामान्य सामर्थ्यवंत आहे आणि सामान्य वस्तू आहेत. चिंतामणी म्हणजे हे काय लय मोठी गोष्ट नाही, किंवा कामधेनू काय लय मोठी गोष्ट नाही, किंवा कल्पवृक्ष. तर चिंतामणी केवळ इच्छेले द्रव्य प्रसवतो, कल्पवृक्ष उद्बीज जातीतील फळ आहे. आता कल्पवृक्ष कसं आहे, उद्बीज म्हणजे जिथं बी पडेल तिथं ते झाड उगवणार, पण त्याच्यातून ते कार्य सगळं कोण करते, देवता करते. आणि कामधेनू हे सुद्धा अन्न जाती पशु प्रसवू शकते, परंतु ते कसं आहे, ते कामधेनू हा एक पशु आहे, पशु योनीतला जीव आहे आणि त्यांच्यात परमेश्वराचे फळ देण्याचे सामर्थ्य नाही. म्हणजे काय, हे परमेश्वराचं कार्य नाही, हे देवता कार्य घडवून आणते. त्यापेक्षा श्रेष्ठ फळ देण्याचे सामर्थ्य त्यांच्यात कसे असेल? म्हणजे देवता काय परमेश्वरासारखं श्रेष्ठ फळ देऊ शकत नाही. जे परमेश्वर श्रेष्ठ फळ देतो, मोक्ष प्राप्ती, ईश्वर प्राप्ती, हे देवता देऊ शकत नाही. आणि देवतेने जरी त्यांची फळं दिली किंवा त्यांचं मोक्ष दिलं तर ते काही काळापर्यंत देते, परत ती त्यांना काय करते, त्या जीवाला नरकात ढकलते.
त्यांच्या मानाने परमेश्वराची थोरी पाहिली तर परमेश्वराच्या मानाने ते यत्किंचितातले बी यत्किंचित नाही. आपण म्हणतो नाही का, तुला नखातली सर नाही, नखातल्या नखातली बी सर नाही, म्हणजे यत्किंचितातली यत्किंचित, म्हणजे त्याला परमेश्वराची सर ह्या देवतेला कुठंच येऊ शकत नाही. त्यांना तर त्यांची जाणीव ज्ञान नाहीच. त्यांना स्वतःला किती ज्ञान आहे किंवा आपल्यापेक्षा उच्च देवता किती श्रेष्ठ आहे याचं सुद्धा त्यांना ज्ञान नाही. अनंत जडचेतन शक्तीचा ठाव लागत नाही, यथार्थ ज्ञान नसते. आणि जो अनंत शक्तीचा जो ही माया आहे तिला सुद्धा ज्ञान नाही की आम्ही किती श्रेष्ठ आहे. फक्त आमच्या प्रवृत्तीने ते सृष्टी रचना संहाराचं कार्य करते, पण परमेश्वराच्या ठिकाणी सामर्थ्य किती बलवान आहे हे तिला सुद्धा अंदाज नाही. त्याचप्रमाणे त्यांच्या ठिकाणी असलेले अनंत आणि अमर्याद सामर्थ्याच्या साह्याने देवदेवताधिक वापर करून सृष्टीचक्राचे संकलन करतात. आता हे सर्व कार्य जे आहे हे परमेश्वराच्या कृपादृष्टीने चालते. माया किंवा देवता हे काही करू शकत नाही. जर परमेश्वराची कृपाशक्ती असली, परमेश्वराची प्रवृत्ती असली तर सृष्टी संहार करणं, सृष्टीची रचना करणं किंवा सृष्टीचं कार्य चालवणं हे सगळं परमेश्वराच्या प्रवृत्तीवर चालते. आता देवता स्वतःच्या मनाने काही करू शकत नाही. त्यांना ज्या वेळेला परमेश्वराची प्रवृत्ती होईल, म्हणजे परमेश्वराची ऑर्डर येईल, त्यावेळेलाच ती सृष्टीची रचना करू शकतात. संहार करायचं जरी म्हटलं तरी ते त्यांच्या मनाने करू शकत नाहीत. आता अष्टभैरवाच्या ठिकाणी बी संहार करण्याचं सामर्थ्य आहे, पण देव काय म्हणतात, एकापेक्षा एक स्वतःला ते श्रेष्ठ समजतात, ते आपापसातच भांडतात आणि ते एकमेकाला एकापेक्षा श्रेष्ठ समजल्यामुळं त्यांच्यात एकी न झाल्यामुळे ते सृष्टीचा संहार सुद्धा करू शकत नाही. म्हणजे सगळं असमर्थ आहे. परमेश्वराशिवाय ही सृष्टी रचना होणं, संहार होणं हे जे कार्य आहे हे परमेश्वराच्या प्रवृत्तीशिवाय होऊ शकत नाही. चतुरंग सैन्याला राज्याच्या देहीची बळाची जाणीव कोठून असणार? आता चतुरंग सैन्य म्हणजे आपण म्हणतो ना हत्तीदळ, घोडेस्वार, पायदळ, हे जे असे चतुरंग सैन्य असतं ह्याचं बळ कुणाला माहिती? राजाला माहिती आहे. पण राजामध्ये किती बळ हे सैन्याला काय माहिती असणार? तसं परमेश्वराचं बळ ह्या देवतेला म्हणजे माहिती होऊ शकत नाही किंवा देवता समजू शकत नाही. परमेश्वराचं बळ हे परमेश्वरच जाणे आणि देवता आपल्या पुरतंच त्यांच्या ठिकाणी बळ आहे.
त्याचप्रमाणे या सृष्टीमध्ये कोणालाच आमच्या अमर्याद सामर्थ्याची, अनंत स्वरूपाची जाणीव नाही. आणि आम्ही कसे अमर्याद आहे, आमचं स्वरूप बी अमर्याद आहे, त्याची संख्या म्हणजे त्याचं आकडेवारी काहीच सांगता येणार. देवतेचं तरी आकडेवारी सांगता येईल, 5 लाख, 50 लाख, 5 कोटी, 50 कोटी, 500 कोटी असा प्रत्येक देवतेचा विस्तार सांगता येईल. पण परमेश्वराचा विस्तार कोणीच सांगू शकत नाही. तो अनंत ब्रह्मांडाला, अनंत याला व्यापून उरलेला आहे. अशा श्रेष्ठतम परमेश्वराला हीनतम पदार्थाची उपमा देणे म्हणजे अयोग्य नाही काय? मग असा हा एवढा सर्वश्रेष्ठ परमेश्वर असताना त्याला कामधेनू, कल्पवृक्ष असे ज्या काय हीन उपमा आहेत, हे परमेश्वराला हीन उपमा देणं चुकीचं आहे. अशा प्रकारच्या उपमा देणं योग्य नाही. परमेश्वराच्या थोरवीचा उपमर्द करीत असतो. तुम्ही काय करता? परमेश्वराच्या थोरीचा उपमर्द करता. उपमर्द करता म्हणजे अवमान करता. म्हणजे तुम्हाला एक तर ज्ञान नाही, आणि ज्ञान नाही तर गप्प तरी बसावं. पण तुम्ही काय करता, जसं म्हणतात ना, जीवाला देवता म्हणणं किंवा देवतेला परमेश्वर म्हणणं किंवा परमेश्वराला जीव म्हणणं, हे अमर्याद आहेत, म्हणजे अज्ञानपणाचं कार्य आहे. आणि जगात आता बहुतेक ठिकाणी लोक अशीच वागतात की देवताला परमेश्वर म्हणणारे आहेत किंवा परमेश्वराला देवता म्हणणारे आहेत किंवा जीवालाही परमेश्वर म्हणणारे आहेत, अहम ब्रह्मास्मी म्हणणारे आहेत, द्वैतवादी आहेत, अद्वैतवादी आहेत, अनेक प्रकारचे लोक आहेत जगात. पण त्यांना हे चार पदार्थाचं वैशिष्ट्य किंवा चार पदार्थाचं व्याप किंवा चार पदार्थाचं भिन्नता ही फक्त ज्ञानिया सांगू शकतो. जो ईश्वराचा पुरुष आहे ज्ञानिया, त्यालाच माहिती, बाकीच्यांना काही ज्ञान नाही. देवतेला ना ज्ञान नाही तर बाकीच्यांना काय ज्ञान असणार? तुम्ही इतके शास्त्राचे जाणकार असून, शास्त्रवेत्ते शास्त्रज्ञ असून जर कोणी तुम्हाला म्हणला की वा रे वा, तुमचे ज्ञान खरोखरच मुंगी इतकी विशाल आहे, मग देवाने त्या गणपत आपले उदाहरण दिलं. काय उदाहरण दिलं की तुम्ही एवढे ज्ञानवेत्ता आहात, शास्त्र पंडित आहात, असं जर तुम्ही असताना जर तुम्हाला एखादा म्हणला की नाही हो, तुम्हाला मुंगी इतकं सुद्धा ज्ञान नाही, मग तुम्हाला बरं वाटेल का वाईट वाटेल? तुम्हाला वाईट वाटणार की तुम्ही एवढे शास्त्रवेत्ता, चार वेद शास्त्र अस्त्र 18 पुराण सर्व जाणते असताना तुम्हाला मुंगीतकं ज्ञान नाही म्हटल्यावर तुम्हाला राग येणार किंवा तुम्हाला वाईट वाटणार. तसं तुम्ही परमेश्वराची स्तुती करताना ह्या नाशिवंत गोष्टीची तुम्ही नाशिवंत गोष्टीचा आधार घेऊन तुम्ही त्या परमेश्वराची त्याच्याशी बरोबरी करता, हे चुकीचं आहे.
तुमचे ज्ञान खरोखरच मुंगीइतके विशाल आहे तर तुम्हाला योग्य वाटेल का? तशी तुलना करणाऱ्याला राग येणारच. त्याचप्रमाणे कुणी परमेश्वराच्या थोरवीला अतिहीन उपमा देऊन गौरवण्याचा प्रयत्न केला तर परमेश्वराला बी खंती येते. आपण जे आता अनंत सृष्टीची लोळत आलोय ना, ते त्याच्यामुळेच आलो की आपण देवतेला परमेश्वर म्हणलं, परमेश्वराला देवता म्हणलं किंवा जीवाला परमेश्वर म्हणलं, अशा काही आपण हीन कार्य केले, आपल्याकडनं हीन वासना झाली, हीन आपण काय म्हणतो उल्लेख केले, आणि ह्या क्रियेमुळे परमेश्वराला आपण काय करा, अनंत सृष्टीमध्ये आपण परमेश्वराला खंती आणली. अनंत सृष्टी हिंडता हिंडता मला श्रम आला, मनुष्य जन्मामध्ये येऊनी नाही लाभ झाला, ज्ञान देऊनी चक्रपाणी टाकून या गेला, विखो सेवितो म्हणून माझी खंत आली तुझला, खंत धरोनी अंतःकरणी चक्रपाणी गेले टाकुनी निशिदिन तुझ ध्याती. म्हणजे अनंत सृष्टी आपण परमेश्वराला खंती आणली, कारण आपण अज्ञानपणात आपण परमेश्वराचं ज्ञान नसताना आपण काही बरळत बसलो आणि ही खंती जोडत जोडत अनंत सृष्टी गेले. निदान ह्या सृष्टीत तरी आपण परमेश्वराला खंती जोडायला नाही पाहिजे, नाही तर अजून सुद्धा आपला हा जन्म असाच वाया जाईल, असं एका कवीने सुद्धा म्हटलेलं आहे आणि ज्ञानात सुद्धा आपल्याला परमेश्वराने सांगितलेलं आहे. तर खंती जोडणं हा सगळ्यात मोठा अपराध आहे. अशा प्रकारच्या अपराध केला तर मात्र तुम्हाला क्षमा नाही. देव का म्हणता, असा अपराध करणाऱ्या जीवाला कधी क्षमा होत नाही, त्याला ती देवता दुःख भोगवणारच. तुमच्यासारख्या जाणत्याने मात्र विचारपूर्वक उपमालंकारचा वापर करावा. आणि तुम्ही ज्ञानी माणसं आहेत, तत्वज्ञान जाणणारे, सर्व काही जाणणारे, तुम्ही परमेश्वराला उपमा जी देणार ती योग्य अलंकार उपमा द्यायला पाहिजे. कसं आहे, परमेश्वर दयाळू आहे, मयाळू आहे, कृपाळू आहे, कनवाळू आहे, स्नेहाळू आहे आणि आघाताचा आघात आहे, म्हणजे सर्व जाणणार आहे. आणि त्याची या नाशिवंत वस्तूशी तुलना करणं हे चुकीचं, हा मोठा अपराध आहे. आणि त्याच्यामुळे परमेश्वर काय म्हणतात, आम्हाला या जीवाची खंती येते, म्हणून परमेश्वर आमच्यावर काय होतात, उदास होतात. आता भट्ट नाथोबा मंडळी रक्षणे, म्हणजे भट्ट म्हणजे भट्टोबासाला.
दंडवत दंडवत.